पण तसंच आहे, आपण निधी देतो म्हणून.
आम्ही तुम्हाला धमकी आहे इकडे इकडे आम्ही धमकी नाही देणार तुम्हाला. आम्ही तुम्हाला दहा हजार रुपये देणार वारकऱ्यांना.
काय तुम्ही आम्हाला दहा हजार रुपये देणार? अहो तुम्ही कोण आम्ही कोण, देणार घेणार देणार घेणार, घेता बोलावणे सार, इथे राहणार सार.
घेणार घेणार येता बोलावणे सगळे इथे राहणार. काय तर तुम्ही सात तुम्ही सत्तर हजार कोटी किती पिढ्यांसाठी कमवलेत मग? हा, तेव्हा आम्ही काय बोललो का तुम्हाला? बघा काय मग हे बरे देव बदलूया.
बदलला. मग जय जगन्नाथ म्हणा.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
माऊली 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 माऊली.
माऊली माऊली. नाही, जय जगन्नाथ. वा, असं काय करताय? देव बदलले आता. जय श्रीराम जय कृष्ण, तसं जय जगन्नाथ बोलायचं.
सांगा यांना.
काय राम आणि काय कृष्ण. अहो रामा सोवा कृष्णा सोवा सो जगन्नाथ, रामा सोवा कृष्णा सोवा सो जगन्नाथ, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात, सारी रूपे सामावली एका विठ्ठलात.
काय सुंदर बोला बुवा. राम असो कृष्ण असो असो जगन्नाथ, सारे देव सामावले एका विठ्ठलात. आणि आम्ही आमचा विठ्ठल सोडला आणि या बडव्यांच्या नादी लागलो. तुमच्या नादी नाही लागलो आम्ही.
हा,
मग आता राहू दे तुमचा ब्रह्मा, आता माझा ब्रह्मास्त्र करतो. ताई, एक आता शेवटचा उपाय आहे, शेवटचा. आम्ही तुम्हाला दीड हजार रुपये देणार.
काय
दीड हजार रुपये दर महिना देणार.
ते कशाला?
अरे आमची लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण.
हो, दीड हजार रुपये देणार,
आणि किती देणार? आणि मग मत नाही दिलं तर
परत घेणार.
घ्या.
काय बोलताय त्यांना सांगा, नका बोलू.
हो, आपली लोक बोलतात असं तसं. तुम्हाला काय बोलतोय मग? हे बघा, दीड हजार रुपये देणार, तुम्ही बाकीच्या विषय ठेवू नका, देणार आम्ही.
अहो तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये देणार? पिठाचा भाव माहितीये? मिठाचा भाव माहितीये?
खोबरे तेलाचा भाव माहितीये?
हे आपलंच तेल काढायला लागले हो. नाही ते ते हे बघा, ते बाकीचे असू दे ना, दीड हजार रुपये घेतोय, घेऊन टाका ना पटकन.
अहो तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभराचं राशन तरी येतं का? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य.
हो.
अरे आमच्या अध्यक्षांनी ऐंशी करोड लोकांना फुकटचं धान्य वाटलेलं आहे.
आणि हे सांगता लास्ट पण खायचं.
काय बोल
Buffet dinner, buffet dinner.
माऊली, आपल्या बहिणीचा नवरा फुकट बसून खाणार याची तुम्हाला लाज नाही वाटणार?
अरे सोन्या, लाजेच आणि आमच्या तिघांचा काही संबंध आहे का?
माऊली, अहो आम्हाला लाज वाटेल ना दीड हजार रुपये फुकट बसून घेताना.
तुला बसून कोण देणार आहे? ए, बसून नाही देणार येड्या, रांगेत उभा राहावं लागणार. हा, रांगेत उभा राहावं तेव्हा तुला मिळणार आहे.
कुठं त्याला आता रांगेत उभं करताय? कुटकी कवडी नाही राहिली तिजोरीमध्ये, रांगेत सांगा त्याला उभं राहायला.
अरे ह्या माणसाने तिजोरीचा खुळगाड करून टाकला.
हा, संपले पैसे.
बघितलं? आधी सांगायचं, मी योजना सांगून बसलोय ना तिकडे.
मग आता काय करायचं?
काय एक काम करा, आपले कोण कार्यकर्ते वकील असतील की नाही त्यांना कोर्टात पाठवा आणि सांगा योजनेवर स्टे आणा.
त्याने काय होईल?
एकदा योजनेवर स्टे आणला की आपणच विरोधकांच्या नावाने बोंब मारायची. या बघा, हे विरोधक सावत्र भाऊ म्हणून कोर्टात गेले आणि योजनेवर स्टे आणला.
आपण करायचं, आपणच बॉम्ब लावायचं त्यांच्यासारखे.
हाय चांगले.
हा जीएसटी.
माऊली, आणि जीएसटीचा काय? ती कमी करा आधी. दुधावर जीएसटी, दह्यावर जीएसटी, मुलांच्या वह्या पुस्तकांवर जीएसटी, खतावर जीएसटी, शेतीच्या अवजारांवर जीएसटी.
एवढा जीएसटी घेता, त्या बदल्यात एक तरी एसटी धड देता?
ए बाबा, एसट्यांचं सांगू नको. असल्या भंगार झाल्यात एसट्या आणि यांना लाजा पण नाही वाटत, त्याच्यावर फोटो टाकतात.
हो हो हो, काय बोलते?
मागच्या वेळेला असंच बोललो होतो ना मी.
अरे मागच्या वेळी विरोधात होता, आता बरोबर आहे आमच्या.
हो का, लक्षात नाही माझ्या.
लक्षात ठेवा ती.
ओके.
हे बघा, मी काय म्हणतो तुम्हाला, हे दीड हजार रुपये देते ते घेऊन टाका ना पटकन.
गप्प बसा, बंद करा तुमची नाटकं. हे दीड हजार रुपये देण्यापेक्षा आम्हा माता भगिनींना संरक्षण द्या, आमचा मान सन्मान करा.
तिचा मानभंग विनयभंग करणाऱ्यांना शिक्षा द्या. आधी उरणच्या आणि पालघरच्या त्या बहिणींना न्याय द्या.
हा, पण यांचे दिल्लीचे मालक महिलांना काय मान सन्मान देतात ना ते आम्हाला चांगलं माहितीये. त्यामुळे तुमच्यानी हे शक्यच होणार नाही याची गॅरंटी आम्हाला.
घ्या तुमच्या मालकाची गॅरंटी. लय मोठ्या तोंडाने सांगतात, हे मेरी गॅरंटी है, हमारी गॅरंटी है, पेटवा ती गॅरंटी.
गप्प बसा. पण आम्हाला गॅरंटी आहे, आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, आमचे जाणते नेते पवार साहेब आमच्या माता भगिनींच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करतील.
आणि महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देऊन त्यांनी हे सिद्धही केलंय.
माझ्या माय बहिणींना हात जोडून विनंती आहे, हे तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवतायत, तुमच्या नथीतून तीर मारतायत.
कारण यांना शिकार करायची ती वाघाची, दिल्लीच्या हुकुमशहांना झुकवणाऱ्या त्या जाणत्या नेत्याची.
म्हणून यांचा डाव वेळीच होता. आपल्या जाणत्या नेत्याला साथ द्या, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला साथ द्या,
महाविकास आघाडीला साथ द्या.
फक्त दीड हजार रुपयात आपलं भविष्य विकत घेऊ पाहणाऱ्या महायुतीला कायमचं घरी बसवा.
अरे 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 कशाला सोन्याने एवढं तन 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 करते बाई? हे बघ, तू आमची लाडकी बहीण आहे की नाही? अरे राघव, दीड हजार रुपये घ्यायचे, आम्ही याला आठ हजार रुपये देणार.
त्यापेक्षा हाताला काम द्या.
कापसाला, सोयाबीनला, कांद्यांना हमी भाव द्या.
नोकऱ्या द्या. तुमच्या राज्यात ज्या भरत्या झाल्या नाहीत त्या भरत्या करून घ्या आधी.
ए बाबा, ते नाही करू शकत म्हणून तो बेकार भत्ता देतोय. घे की ग-
गप बसा ना, गप बसा ना.
तो तरी कशाला देता?
कशाला म्हणजे येड्या? अरे ती लाडकी बहीण आहे, तू आमचा लाडका भाऊ आहे.
गप्पा बसा. नवरा बायकोला बहीण भाऊ बनवून टाकलं तुम्ही.
हे लक्षातच नाही.
हे हे लक्षातच नाही आलं माझ्या,
माझ्या पण नाही आलं, मी एवढा टॅलेंटेड असून यांच्या काय
त्यांच्या आधीच लक्षात नाही आलं.
पण आमचं सगळ्या लक्षात आलेलं आहे.
हा, किती तडजोड तोडफोड करून तुम्ही ते दिल्लीचं सरकार बनवलंय ना, ते सगळे काळे धंदे कळलेत आम्हाला.
आणि तसा आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही.
ए कोण आडवा येतो फक्त त्याच्या
मग
आपल्या बापाशी गद्दारी करणाऱ्या या गद्दार भावांना आपण चांगला धडा शिकवूया.
आणि आया बहिणींचं सरकार आणूया.
तरुणांचं सरकार आणूया.
शेतकऱ्यांचं सरकार आणूया. हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूया.
अरे शिव स्वराज्य आणूया.
हो, काय बोलताय?
काय तुम्हाला कळतं का? हे बघा चित्र, गेला महाराष्ट्र आपल्या हातून गेला. चला गावी जाऊन शेती करूया. चला.
त्यासाठी हाताला साथ देऊया,
प्रगतीची मशाल पेटूया, विजयाची तुतारी फुंकूया.
आणि या तिघांना असंच घरी पाठवून आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान धगधगता ठेवूया.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.